राज्यात सर्वाधिक लोकप्रिय झालेल्या आणि उत्तम प्रतिसाद मिळत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या निमित्ताने वैयक्तिक लाभाच्या इतरही सर्वच सरकारी योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचाव्या, त्यांना त्या योजनांची माहिती व्हावी आणि शासकीय निकषांनुसार जे नागरिक या योजनांचे लाभार्थी ठरत असतील अशांपर्यंत विनासायास सरकारी योजना पोहोचाव्या यासाठी राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने विशेष मेहनत घेतली जाते. यासाठी पक्षाने 9861717171 हा व्हॉट्सॲप हेल्पलाईन नंबर जाहीर केला आहे. हा नंबर आता आपण सर्वांनी राष्ट्रवादी अजितदादा पवार या नावाने आपल्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये सेव्ह करून ठेवा आणि आपल्याला शासकीय योजनांविषयी काही माहिती हवी असल्यास, त्या योजनांसाठी लागणाऱ्या कागदपत्रांच्या पूर्ततेसंदर्भात काही अडचणी येत असल्यास किंवा या योजनांपासून आपल्याला डावललं जात असल्याची शंका आपल्याला असेल अशावेळी आणि विशेषतः महिला अत्याचारांबाबतच्या काही तक्रारी असतील तर या व्हॉट्सॲप हेल्पलाईन नंबरला थोडक्या शब्दात आपली समस्या पाठवा. पुढच्या काही मिनिटात तुमच्या समस्येची दखल घेतली गेल्याचा मेसेज तुम्हाला येईल आणि त्यानंतर पुढच्या काही तासात तुमची समस्या सोडवण्याचा प्रयत्न पक्षाच्या वतीने केला जाईल आणि त्याबाबतचे अपडेट्स वेळोवेळी तुम्हाला दिले जातील. सर्वसामान्य नागरिकांमध्ये शासकीय योजनांच्या माहितीविषयी असलेला अभाव लक्षात घेऊन त्यांच्यापर्यंत सरकारी योजना विनासायास पोचवण्यासाठी तसेच महिलांविषयक समस्यांचे तात्काळ निराकरण करता यावे या दुहेरी उद्देशाने राज्यात राष्ट्रवादी पक्षातर्फे हा 9861717171 हा व्हॉट्सॲप हेल्पलाईन नंबर जारी करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीयुत सुनीलजी तटकरे यांच्या सूचनेनुसार हा हेल्पलाईन नंबर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात सर्वदूर पोहोचवण्याचे काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. राष्ट्रवादीचे रत्नागिरी जिल्हा प्रवक्ते श्रीयुत मुजीब रुमाणे यांनी दापोली येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये याबाबतची माहिती दिली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि प्रदेशाध्यक्ष सन्माननीय या विभागाचे खासदार आदरणीय तटकरे साहेब यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र प्रदेशचे प्रवक्ते यांना प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि शासनाच्या ज्या योजना आहेत त्याची माहिती घेण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये पत्रकार परिषद घेण्यासाठी आदेश पारित करण्यात आलेले आहे.
22 ऑगस्ट रोजी आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी मुंबई येथे पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप लाईन. त्या व्हॉट्सअप नंबर आमचा 9861717171 ह्या व्हॉट्सअप नंबरवर महाराष्ट्रातील सर्व आमच्या बहिणी, आमचे महाराष्ट्रातील सर्व नागरिक यांनी ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या व्हॉट्सअप नंबरवर जाऊन आपल्या ज्या काही समस्या असतील किंवा आपल्याला ज्या काही अडचणी असतील ते शासकीय योजनांच्या अडचणी बाबतीत त्या ठिकाणी आपण संपर्क साधायचा आहे. आणि ह्या नंबरच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जे त्या ठिकाणी आम्ही पक्षाने कार्यकर्ते बसवलेले आहेत त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी हा नंबर जारी केलेला आहे. आणि हा नंबर आपण सर्वसामान्य माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातील गोरगरीब जनतेला, माझ्या सर्व भगिनींना आपण आपल्या हा माध्यमातून हा नंबर आपण संपर्क करावा आणि त्या प्रचार प्रसार करावा याच्यासाठी आपण आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे. मी आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यातील तमाम नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो, आवाहन करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जो आपल्या सर्वांच्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी 9861717171 हा जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, या नंबरवरती आपण राज्य शासनाच्या कोणत्याही योजनेच्या समस्येच्या निवारणासाठी आपण ह्या नंबरवर संपर्क करा, आपल्या समस्या सोडवल्या जातील असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रवक्ता म्हणून मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो.
केवळ सरकारी योजना जाहीर करणं आणि त्या अपयशी ठरल्या तर त्याचं खापर प्रशासनाच्या माथी फोडायचं, असाच एकंदरीत यापूर्वीच्या शासकीय योजनांच्या बाबतीतला अनुभव आहे. आजपर्यंत कोणतेच राजकीय पक्ष शासनाच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम करताना आढळत नव्हते. मात्र लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यानंतर ती प्रभावीपणे नागरिकांपर्यंत पोहोचावी यासाठी पक्षीय पातळीवर देखील प्रयत्न चालू आहेत. महायुतीच्या तीनही घटक पक्षांचे हे शासन अधिकाधिक लोकाभिमुख करण्याच्या या प्रयत्नात राष्ट्रवादी पक्षाने या व्हॉट्सॲप हेल्पलाईन नंबरची सेवा सुरू करून एक वेगळीच आघाडी घेतली आहे. त्यामुळे निर्णय आणि प्रभावी अंमलबजावणी या दोन्ही पातळ्यांवर महायुतीचे हे सरकार लोककल्याणाच्या योजनांच्या माध्यमातून अधिकाधिक लोकाभिमुख होत असल्याची भावना देखील यावेळी रुमाणे यांनी व्यक्त केली. या पत्रकार परिषदेला राष्ट्रवादी महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सौ साधनाताई बोत्रे, पक्षाच्या प्रदेश सरचिटणीस सौ रमाताई बेलोसे आणि रत्नागिरी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य श्रीयुत मोहनराव मुळे हे मान्यवर उपस्थित होते. Prashant Kamble, dnaन्यूज, Dapoli.